कारण कसं आहे, शेती आहे, विहीर आहे, विहिरीला एवढा मोठा खर्च केला काल जसं सांगितलं व्हिडिओमध्ये तसं. आणि हे घर पण आहे गावाकडं असं एवढं.
पण तसा अंदाज वापस यायचा नाहीच आहे ना.
नाही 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 नाही, एक सांगतोय जाऊ कोणासाठी समजा यावं लागलं बाबा या तुम्ही वापस इकडं गावाकडे राहायला, तर ते आपल्याला सुद्धा जड जाईल ना. मग ते 60 वर्षापासून एका ठिकाणी राहत आहे तर त्यांना येण्यासाठी लय जड चालली ना ती गोष्ट.
बरोबर.
म्हणजे ते तसा विचार करते की बाबा मी की नाही यायचं तर कॅन्सल करू. कॅन्सल म्हणजे रविभाई एकदा बोलल नाही कराय तसं जर <clears throat> बघू आता वैष्णवीचं काय म्हणणं आहे.
हा.
तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळ्यांनी व्हिडिओ बघितलाच असेल कालचा. तर यांचं सगळ्यांचं म्हणणं होतं की बाबा तू पण पुण्याला शिफ्ट होऊन जा, कारण ओम भाऊचं म्हणणं आहे, रविभाईचं म्हणणं आहे, इथं आलं तर सगळं नियोजन लागेल, पोरीचं शिक्षणाचं व्यवस्थित होऊन जाईल. पण माझी इच्छा आहे, पण घरच्यांचा प्रॉब्लेम आहे, ते शेती सोडून नाही म्हणताय. तरी आपण बघू विचारून आईला काय करायचं काय नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, तिकडं जायचं म्हणलं तर आजीला करमणार नाही, नानाला करमणार नाही. कारण नानाने एवढे वर्ष भरपूर दिवस समजा बाहेरच काम केलं कारखान्यावर. आम्ही पण 4-5 वर्ष बाहेर राहिलो होतो त्यांच्यासाठी. पण त्यांचे म्हणणं आहे आता की बाबा आता नको राहायला कुठं बाहेर, कारण आता मला शेती हे गावातच बरं आहे. तर बघू विचारून आईला आणि त्यांना. हो रे आई, ते दोघं दोघं म्हणू लागले या म्हणून पुण्याला राहायला.
हा.
रविवारचं म्हणणं आहे, ओम भाऊचं म्हणणं आहे. पण म्हणलं घरच्यांचा विषय शेती ने सोडून जायचं म्हणलं की
हो ना, आजीचं एवढं म्हणणं आहे, खेड्यात राहायची सवय आहे.
हा, नाना नाना काय म्हणते,
जावं लागतं म्हणते.
कारण एवढ्या वर्ष त्यांनी बाहेर काम केलं, त्यांची इच्छा होत नाही आता.
हा, बाहेर जाण्याची. आता त्याला हौशी शेती करण्याची.
कसं आहे माहिती आहे का, घरच्यांचा विषय असा आहे की बाबा नानाचा आईचा की बाबा मी किंवा रविभाई जिकडं म्हणत तिकडं येऊ शकते समजा ते, पण मनातून इच्छा नाही आहे. कारण कसं आहे, शेती आहे, विहीर आहे, विहिरीला एवढा मोठा खर्च केला काल जसं सांगितलं व्हिडिओमध्ये तसं. आणि हे घर पण आहे गावाकडं, असं एवढं घर बी असणं म्हणजे भारी वाटतं की बाबा सगळं व्यवस्थित आहे, कुठं भाडं देता कुठं काय करता नाही का रे.
हो.
तर ते आताच्या म्हणजे जुन्या माणसांना नाही आवडत ते भाडं देऊन राहायचं किंवा काय. पण एक विषय असा आहे की आई पोरीचं शिक्षणाचं होऊन जाईल.
हा.
आता आमच्या गावात आहे शाळा, पण
आम्ही म्हणतो आता तुम्ही दोघं जण जा, पण ते म्हणतो सगळ्याला संगत जायचं, तर आम्ही जाणार नाही.
कारण आईचं नानाचं म्हणणं आहे बाबा तुम्हाला जायचं असेल तुम्ही दोघं जोडीनं जाऊ शकता, पण मग ते मतलब नाही ना तिकडं जाऊन दोघं जण जायचं राहायचं. कारण एकदा इकडं हे पडलं ना, एकदा राहायची सवय लागली ना, डबल मग येऊ वाटत नाही इकडं, डबल तुम्हाला येऊ वाटणार नाही किंवा तिला पण नंतर इकडं हे करावं वाटणार नाही.
हा.
त्या हिशोबानं गेलं तर माझी इच्छा आहे की बाबा गेलं तर सगळेच जाऊ, नाही तर मग सगळे घरीच राहू. तरी आपण नानाला आल्यावर विचारणारच आहे, कारण नाना बाहेर गेलेले. ते जर म्हटले बाबा की नाही यायचं तर कॅन्सल करू. कॅन्सल म्हणजे रविभाई एकदा बोलन नाही का रे?
हा.
तसं जर <clears throat> बघू आता वैष्णवीचं काय म्हणणं आहे, तिचं तर आहे इच्छा की जायला पाहिजे, कारण आता हे एवढं वर्ष इथं राहिले त्यांना घर सोडणं अवघड वाटतं. तुम्हाला तर माहितीच आहे, 40-50 वर्ष राहणारे माणूस समजा घर सोडायला अवघड आहे. तिकडं आजी बसलेले आहे, आजीला पण नाही करमत.
नको वाटतं सांगा.
हा, कारण तिकडं लोक बोलायला नसते, काही नसते. इकडं कसं गल्लीला बसले त्या वटावर बसल्या, कोणी ना कोणी येतं, गप्पा मारत्या, त्यांच्यासोबतच्या बाया येतात, गप्पा मारतात. तिकडं कसं आहे, पुण्याला गेण्याला गेलं तर ते विषय होणार नाही. तर बघू एकदा रात्री पण बोलून बघून आणाला काय विषय होतो काय नाही. तर तसं तर ओम भाऊच्या आता काल आलोय, काल रात्री आलोय आम्ही पुण्याहून, तर वातावरण एकदम मस्त आहे. पण ओम भाऊची रूम सुद्धा बघितली आहे आम्ही, त्याची रूम बघितली आहे.
बघितली का?
हां, आणि भाडं गिडं सगळं ठरवून आलोय. तो आता 25 तारखेला जायचं म्हणतोय.
हा.
पण आई कमेंट पण भरपूर जणांचे आहे, तुमचं जर तिकडं चांगलं होत असेल तर जा.
हा.
पण आपल्या दुकानाचा पण विषय येतो.
हो ना, दुकान पण चांगलं चालू आहे दुकानात.
आणि मी पहिले ठरवलं होतं की बाबा दुकान आहे ते मला सांभाळायचं आहे, त्याचं त्याला गेला तरी काही हरकत नाही, कारण त्याचं यूट्यूबवर मेन काम चालतंय त्या हिशोबानं. आपलं कसं नॉर्मल यूट्यूबवर चालतं, पण बाकी सगळं दुकानावरच होतं. त्याच्यामुळे त्याला म्हटलं मी
हा, आता दुकान सोडून पण जावं वाटत नाही ना.
आपलं दुकान सोडायला पुरणार नाही, त्या हिशोबानं म्हटलं नको. दुकान, घर, शेती सगळ्या गोष्टी आपल्या अडचणीचंच आहे की नाही सोडून जात आहेत. तर <clears throat> काल गेलो तर तो म्हणे बघायचं का डबल, पण म्हणलं नको सध्या बघायचं नको, कारण यांचं सगळं फिक्स झाल्यानंतरच आपल्याला आपला 1 BHK 2 BHK काय असेल ते बघू. जर यांचं जर डन झालं तर, नाही जर झालं तर मग आहेच गावाकडं, कारण दुकानाचं बी कोणाच्या हातात द्यायचं म्हटलं तर अवघड आहे, नाही का रे?
हो, मग दुकान चांगलं चालू आहे. दुकानला एकदा हे झाल्यावर मग सगळं चालू आहे चांगलं.
हां, कारण मी माझ्याकडून हँडल होतो. वाटलंच तर जालन्याला जाऊ शकतो आपण, नाही का?
हो, जालन्याला मग जालन्यावर येणं जाणं करता येतं, इथं का वावरातलं पाहता येतं.
हा, कारण जालन्यावर रोज बस असते ना, रोज पण गावाकडे आले तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण जवळच आहे 20-25 किलोमीटर, त्याच्यामुळं.
हा, आणि आम्ही परतूरला पण राहत होतो तर शेती करत होतो.
हा, शेती परतूरून करत होतो, कारण कारखान्यावर परतूरचा कारखाना आहे, तिथं आम्ही सगळेजण 5 वर्ष राहिलो होतो, 5-6 वर्ष.
हा, ते ड्युटीला होते तर.
तर तिथून शेती करता येत होती, कारण काही विषय नाही. पण आता शेतीचा बी प्रॉब्लेम होईल. तर चला बघू काय विषय होतो काय नाही तर.
तेव्हा तरी शेती विहिरीची नव्हती, आता विहीर पाणी सगळं झालेलं आहे.
हां, कारण ओम भाऊचं तर डन झालेलं आहे, तो फिक्स करणार आहे, कारण त्यांना भाडं पण दिलं वाटतं.
माळ हे सगळं करतो.
सगळ्या गोष्टी त्याच्या सगळ्या क्लिअर झालेल्या आहे, विषय राहिलेला आहे फक्त. <clears throat> म्हणजे त्यानं त्याचं मन बनवलेलं आहे पूर्ण जायचं आहे म्हणून, त्याचा काही विषय नाही आहे. पण विषय फक्त तो म्हणे की माझी इच्छा आहे की बाबा मी चाललोय, आपण एवढे दिवस सोबत आहे, तर करू कसं तरी तिकडे ॲडजस्टमेंट आणि राहू. पण ॲडजस्टमेंट होत नाही, कारण एवढं मोठं भाडं द्यायचं, सगळ्या गोष्टी करायच्या, ॲडजस्ट होणार नाही आहे गोष्ट. तो म्हणे तुझं काही ना काहीतरी बघता येईल, व्हिडिओ तर आहेच, वाटलंच तर एखादा तिकडं पण शॉपचा विषय करू.
कारण इकडचं शॉप जर दिलं समजा कोणाला तर तिकडे एखादा शॉप टाकायचा प्लॅन करू म्हणे तो. रवी भाई पण म्हणे मी सपोर्टला आहेच, त्याच्यामुळं चालू आहे माझी इच्छा. पण बघू आता यांचं काय होतं. तर नानाला बोलू आपण रात्री, नाही काय सगळे बसून बोलू काय होतं काय नाही, नाही का.
हो.
रवी भाई पण फोनवर बोलल. तर चला भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. कारण आता आपले 10,000ला थोडेच बाकी आहे. तर जे जे आपले व्हिडिओ बघतात त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, कारण 10,000 झाले की आपला एक मोठा टप्पा यूट्यूबचा पार होतोय. तर असा सपोर्ट करत राहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट तर नक्कीच करा. काय करायला पाहिजे काय नाही हे तुम्हीच कमेंटमध्ये सांगा, जायला पाहिजे का नाही, होईल का नाही ॲडजस्ट. ॲडजस्ट करायसारखं तर मी आहे, काय काही काम करून आपल्याला काम राहता येईल, त्याचा काही विषय नाही, पण बघू. तर चला बाय बाय. ए ओम भाऊ,
आलो दुकानावर वापस.
हो
काय राव,
झालं सगळे घरचे आनंदी असते ना आता?
आनंदी कशाचे रे, शिफ्ट व्हायला कोणाला आवडतं? पण काय विषय असतो माहिती आहे का, काही काळानंतर नाही का आपली जागा आपल्याला शिफ्ट करावं लागते काहीतरी चांगलं होण्यासाठी.
हां, चांगलं करण्यासाठी समजा काहीतरी तुमचा निर्णय, तुमचा बाबा काहीतरी घ्यायले तुम्ही.
हा हा, मी पण तुला तेच सांगत होतो, पण तू काय बाबा तुझ्या दुनियात राहतोय. आई काय म्हणली?
आईचं दोन्हीकडे बी म्हणे
हम्म.
येते पण म्हणते, एकीकडून म्हणते की तुम्ही दोघं जण जाता का, आम्ही थांबतो, आम्ही 6 महिन्यानंतर येईल. की बाबा नाना तर नाहीच म्हणायला लागले सध्या,
नानाच काय म्हणे नानाचं? पप्पा, बाबा पप्पांचं लय अवघड आहे बाबा. माझे पप्पा मी तसंच करू लागले, तुम्हाला सांगितलं ना मित्रांनो मी.
कारण त्यांचं कसं असतं माहिती आहे का, आता किती 55-60 वर्षच झाले, हा एवढे दिवस तुम्ही एका ठिकाणी थांबताय.
हां हां.
आता जर एक विषय केला, आता अजून 10 वर्ष आपण पुण्यात राहिलो आणि 10 वर्षानंतर आपल्याला जर कुठं न्यायचं गावाकडे या म्हटलं, किती जड जाईल ती गोष्ट.
हम्म, हम्म, हम्म. हा, पण तसा अंदाज वापस यायचा नाहीच आहे ना.
नाही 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 नाही, एक सांगतोय जाऊ कोणासाठी समजा यावं लागलं बाबा या तुम्ही वापस इकडं गावाकडे राहायला, तर ते आपल्याला सुद्धा जड जाईल ना. मग ते 60 वर्षापासून एका ठिकाणी राहत आहे तर त्यांना येण्यासाठी लय जड चालली ना ती गोष्ट.
बरोबर.
म्हणजे ते तसा विचार करते की बाबा मी एवढे दिवस इथं राहिलोय, सगळ्या गोष्टी केल्या, मग मी आता म्हणजे इच्छाच नाही आहे मनातून,
हां हां, बरोबर आहे त्यांचं पण पण मला वाटते
ते विषय येतो ना, मग त्याच्यामुळे त्यांच्यासोबत बळजबरी करता येईल नाही ना.
बळजबरी नाही करायची. मला वाटतं त्यांना एकदा सांगा तिकडं काय तुमचं काय नाही, आणि आपल्या दुकानाचं जरा काही आता विचार करावा लागेल, जर की ते असेल तयार तर मग दुकानाचा विचार करू, नाहीतर मग चालेल.
तोच विषय चालू आहे ना. पण मग असं वाटतंय सगळं सेटल आहे, सगळं व्यवस्थित आहे, दुकान व्यवस्थित चालतंय, सगळ्या गोष्टी आहे, हे पण सोडायचं. त्यांचं म्हणणं आहे बाबा तू सगळं सोडून एवढं सोड, एक जातोय ना तो जातोय ना, तर तू इकडचा हँडल कर बाबा असं.
आता तिकडे रवी व्हायचं बरोबर येणार रे, तो बी किती दिवस वेगळा राहिला आई वडिलांसोबत, तो एक विषय येतो ना.
त्याच्यामुळं आईचं तरी समजा ठीक आहे, आई म्हणे ठीक आहे बाबा जाऊ म्हणे, म्हणजे तुम्ही म्हणसाल तर मग मी येते, पण त्यांना तुम्ही बोला. पण त्यांना बी बोलायला त्यांना पण आपण जास्त वेळ जर म्हटलं ना चला चला तर असं वादगीत नाही घालणार ते. पण एक म्हणतील की बाबा माझ्या म्हणजे मनातून इच्छा नाही आहे, मला नाही करमणार तिकडं, काय करू मी तिकडे येऊन, इकडे तरी कसं गावाकडे थोडा फिरतात, शेतात जातात, त्याच्यामुळे दिवस कसा तरी.
आणि वहिनीच काय नाही,
तिचं काही नाही, ती ती काय म्हणणार आता, ते पोरीच्या शिक्षणाचा जर विचार केला, चांगल्या गोष्टीचा विचार केला तर चला म्हणून.
आणि आजीचं
आजीचं काय रे, त्यांना बी <laughs> नाही हे होत, पण आता काय
असं काय आहे बाबा.
असे प्रॉब्लेम आहे, काय करणार आता.
मला वाटतं नानाला एकदा बोला, मी बोलू का इथं?
मी आज रात्री बोलतो, वाटलंच तर तुला कॉल करल, तर मग बघ उद्या गिद्या जर
पुण्यामुळे तर लयच प्रॉब्लेम व्हायला लागला, काय सांगा आता. माझं झालंय फिक्स, आता तुम्हाला माझा फ्लॅट दाखवलेला आहे, तोच आपण डन करणार आहोत आणि लवकरच आपण शिफ्ट व्हायचं.
नाही मग त्याच्यामुळेच ना मग मी आलो तिथं, म्हणलं 2-3 दिवस राहून वातावरण हे ते बघू, पण आपल्याला करमतंय, आपल्याला माहिती आहे, आपण फिरू शकतो. त्यांना वाटतंय आम्ही घरात बसून काय करणार.
चला म्हणा कामाला आमच्यासोबत, नाही का? मी लय स्ट्रेट फॉरवर्ड विचार करणार माणूस सुदर्शन, माहिती आहे का? खूप खूप म्हणजे खूप. माझं म्हणणं तेच आहे, त्यांना एकदा बोला.
नाही मी ताईला गेला फोन लावून बघतो, सांगा म्हणून.
तसं नाही, तसं नाही, त्यांना सरळ सरळ पॉझिटिव्ह गोष्टी सांगा. आता तो मित्रांनो तुम्हाला खरं सांगायचं झालं ना, याच्याकडे आता 3-3.5 एकर शेती आहे बरं का. तर त्यामध्ये ते शेती करतात ना, त्यांना वर्ष अखेर आहे का फक्त 20,000 रुपये सुटतात, 20-30 हजार रुपये. त्यासाठी एवढी मेहनत करतात, जीवापाड मेहनत करतात. परत ते शेतीमध्ये जा, पाणी सोडा रात्री 12 वाजता, 1 वाजता, एवढं सगळं करतात. आणि हे सगळं सध्या तर 2025-26 मध्ये हे न पटणारी गोष्ट आहे ना. आता शेतीचा तर ऍडजस्ट कसं करावं, तर कोणाला देता येईल, कोणाला काही करता येईल.
पण त्यांचं म्हणणं आहे की माझा आनंद त्याच्यात आहे, एवढ्या दिवस मी जॉब केलाय, कारखान्यात काम केलंय, आता शेवट म्हणजे आता रिटायर झालं तर बाबा बरं आहे आपलं शेती बीती घरी बसणं पण चालतंय. तरी पण आपण रात्री बोलणारच आहे त्यांना, बघू बोलून.
बोल एकदा ताईला फोन लाव, ताईला बोलायला सांग.
हां नाही त्यांना जर बोललं तर येतील ते. त्यांना सांगतो ना मी, बाबा तुम्हाला जर 2-4 महिने राहा, नाही जर करमलं तर वापस येऊ, जर करमलं तर ठीक आहे, कारण माझं बी कामाचं व्यवस्थित लागून जाईल, व्हिडिओचं व्यवस्थित चालून जाईल, नाही का.
वहिनी कधी येणार वापस?
ती येणार आहे आता 11 तारखेला.
11 तारखेला. वहिनीचा काय व्हिडिओ व्हिडिओ टाकायला लाव ना माहेरचा त्यांच्या.
सांगितलंय मी तिला तसं.
त्यांना सगळ्यांना बघायचं असेल वहिनीचं माहेर, नाही का मित्रांनो? तुम्ही सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. चला बघू आता नाना काय म्हणतात, तर तुम्हाला कळवून आम्ही तसं.
हां आणि तुमचं काय म्हणणं आहे, जायला पाहिजे का नाही एवढं सोडून, काय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण कसं आहे, काही निर्णय गडबडीचे आहे ना ते प्रॉब्लेम देतात, आणि काही गडबडीचे निर्णयसुद्धा आपल्याला आयुष्य बदलून टाकते, काय म्हणतो. तर बघू आपण. तर चला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि 10,000 होत आहे, त्याच्यामुळं आता लवकर लवकर सबस्क्राईब करा. आणि असाच
मी पुण्याला जायच्या आधी सुदर्शन भाऊचे 10,000 करून टाका. चला या व्हिडिओचं टार्गेट आहे आपलं 10,000 सबस्क्रायबर तुम्ही आज केले तर मी 100% 10 जणांना एक सरप्राईज गिफ्ट देईन. कमेंट करायचं हां आणि सबस्क्राईब करायचं.
100%.
काय झालंच पाहिजे 10,000. आज जर काही झाले तर 10 जणांना गिफ्ट देईन आणि गिफ्ट पण खूप भारी देईन. तुम्हाला तुमच्या ओमदादावर विश्वास असेल तर प्लीज तुम्ही या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि 10,000 कंप्लीट करा.
ओके, येस,
आज मला केक कट करायचा आहे 10,000चा, पण होईल का नाही माहीत नाही, तर प्लीज सगळ्यांनी जाऊन सबस्क्राईब करा.
करतील सगळे सपोर्ट करताय आपल्या व्हिडिओला, मस्त व्हिडिओ जात आहे, त्याच्यामुळे असाच सपोर्ट करत राहा आणि 10,000 करा.
चला.
तर चला, बाय बाय.